पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्याबद्दल अश्लील व आक्षेपार्ह संदेश पाठवणाऱ्या सुनील उभे या समाजकंटकाविरोधात गुन्हा दाखल करून कडक कारवाई करा. माननीय ॲडव्होकेट राजेंद्र उर्फ चिमणभाऊ डांगे. वाळवा तालुका धनगर समाज महासंघाच्या वतीने इस्लामपूर पोलीस स्टेशनला निवेदन. अखंड हिंदुस्थान आणि महाराष्ट्र राज्याचे आराध्य दैवत पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांना सर्व समाजामध्ये आदराचं स्थान आहे. त्यांचं कार्य जनमानसांसाठी प्रेरणादायी आहे. आम्ही धनगर समाज त्यांना दैवत मानतो, धार्मिक पद्धतीने त्यांचं पूजन करतो. त्यांचे प्रती आम्हा समाज बांधवांचं मनात अतिशय प्रेम आणि आदर आहे. असं असताना काल फेसबुक सोशल मीडियावर सुनील गोपाळ उभे या समाजकंटक व्यक्तीने पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्याबद्दल अश्लील व आक्षेपार्ह पोस्ट केली आहे. ही पोस्ट वाचून आम्हा धनगर समाजाच्या भावना दुखावल्या गेल्यात. या सुनील उभेच्या पोस्टमुळे त्याने जातीय तेढ वाढीस लागावी व सामाजिक शांतता बिघडून जातीय दंगल घडावी या उद्देशाने हे देशविघातक व देशविरोधक कृत्य केलं. आम्ही सर्व समाज बांधवांनी कायदेशीर मार्गाने त्यांच्यावर कारवाई करण्याची मागणी महाराष्ट्र धनगर समाज महासंघाचे प्रदेशाध्यक्ष माननीय ॲडव्होकेट राजेंद्र उर्फ चिमण भाऊ डांगे यांनी निवेदनाद्वारे केली. सुनील उभे या समाजकंटकाच्या विरोधात सामाजिक शांतता बिघडून जातीय दंगल घडावी या उद्देशाने देशविघातक व देशविरोधक कृत्य करून पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्याबद्दल अश्लील व आक्षेपार्ह संदेश पोस्ट केल्याबद्दल धार्मिक भावना दुखावल्याविरोधात भारतीय न्यायसंहिता कलम दोनशे पंच्याण्णव, तीनशे दोन, दोनशे त्रेपन्न अन्वये एफ आय आर नोंद करण्यात यावी अशा आशयाचं निवेदन आज इस्लामपूर पोलीस स्टेशनमध्ये महाराष्ट्र धनगर समाज महासंघाचे प्रदेशाध्यक्ष माननीय ॲडव्होकेट राजेंद्र उर्फ चिमणभाऊ डांगे यांच्यासह जिल्हा परिषद सदस्य श्री संभाजीराव कचरे, भानुदास विरकर, सुनील मलगुंडे, ॲडव्होकेट उमेश कोळेकर, प्रकाश कनप, गणपती वाटेगावकर, अशोकराव देसाई, ॲडव्होकेट विजय खरात, पैलवान राजेंद्र गावडे, सुनील टिबे, विजय तांबवे, मदन रासकर, चंद्रशेखर तांदळे, आनंदराव दवणे, स्वप्नील टिबे, आविष्कार नांगरे, बजरंग कदम, आदित्य यादव यांच्यासह अनेक पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी दिला.
माता की जय. पुण्यश्लोक अहिल्या माता की जय. येळकोट येळकोट जय मल्हार. येळकोट येळकोट जय मल्हार. पुण्यश्लोक अहिल्या माता की जय. पुण्यश्लोक अहिल्या माता की जय. येळकोट येळकोट जय मल्हार.
आमच्या सर्वांचं दैवत, सगळ्या जगात ज्या पाच महान व्यक्तींना पुण्यश्लोक ही पदवी मिळाली त्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर या सर्वांच्या सगळ्या जगाच्या माता म्हणून आज त्यांच्याकडे सगळे जग पाहते. अशा आमच्या मातेच्या विरोधात सोशल मीडियावर काल पुण्यातल्या, म्हणजे त्याला नाव सुद्धा घेणं चुकीचं आहे, त्याला आईनं काढलाय का जनावरानं काढलाय असल्या सुनील उभे या व्यक्तीनं वाचू नये अशा पद्धतीची पोस्ट सोशल मीडियावर व्हायरल केली आणि आमच्या तमाम धनगर समाजच नसता नव्हे तर पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांच्यावर प्रेम करणाऱ्या प्रत्येक व्यक्तीचा त्यांनी अपमान केलाय. त्या अपमानाचं खरं तर त्याला जोड्या मारून त्याला सुळाव दिल्याशिवाय पर्याय नाही. पण कालपासून सगळे शोधतायत, तो गायब आहे, त्याला शोधून त्याचा कार्यक्रम करायचं भावना सगळ्या कार्यकर्त्यांच्या मनात निर्माण झालेली आहे. त्याच्यावर कायदेशीररित्या कारवाई व्हावी म्हणून आज वाळवा तालुक्यातील सर्व धनगर समाज महासंघाच्या कार्यकर्त्यांनी पोलीस स्टेशनला त्याच्यावर एफ आय आर दाखल व्हावी म्हणून आज आम्ही निवेदन दिलं. नवीन कायद्याप्रमाणे दोन कलम दोनशे पंच्याण्णव तीनशे दोन खाली त्याच्यावर एफ आय आर दाखल व्हावी आणि त्याला कठोरात कठोर कारवाई व्हावी अशी महासंघाच्या वतीनं आम्ही मागणी केलेली आहे. त्याच्यावर कारवाई शासनानं लवकर करावी आणि त्याच्यावर एफ आय आर दाखल करावी अशी आमची मागणी आहे. नाही अन्यथा त्याला आम्हाला शोधून आमचा आम्हाला कायदेशीर त्याला शासन द्यावं लागेल अशी आमच्या सगळ्यांची भावना आहे.
पुण्यश्लोक अहिल्या माता की जय. पुण्यश्लोक अहिल्या माता की जय.
नवीन व्यवसाय सुरू करत असाल किंवा घरासाठी नवीन फर्निचर बनवायचं असेल तर मग इकडे अवश्य लक्ष द्या.
शिराळा शहरात प्रथमच hotel furniture, cooking equipments, table, chair, fast food counter तसेच home furniture, sofa set, bed, teapoy इत्यादी फर्निचर स्टेनलेस स्टील मध्ये आणि हव्या त्या साईज मध्ये उपलब्ध. Vishwakarma steel industries, plot number E forty seven, M I D C Shirala.
संपर्क नव्याण्णव तेवीस बारा पाच हजार पाच आणि नव्याण्णव बावीस शून्य तीन पाच हजार पाच.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.